गणपती बाप्पा मोरया. एका गावात एक सुरेश नावाचा माणूस राहत होता. तो खूपच चतुर होता, म्हणून त्याला सर्वजण चतुर सुरेश म्हणत असत. त्याच्या घरात तो आणि त्याची बायको राहत होती. मोठ्या मुश्किलीने त्यांचे घर चालत होते, त्यामुळे ते खूपच वैतागलेले होते. एके दिवशी चतुर सुरेशने विचार केला की गावात राहून त्याची आर्थिक परिस्थिती काही सुधारणार नाही, म्हणून काही दिवस शहरात जावे, तिथे थोडीफार कमाई करून परत यावे. या विषयावर त्याने आपल्या बायकोशी चर्चा केली. तिला सुद्धा त्याचा विचार पटला. मग तो शहरात गेला. तो खूप मेहनती होता. काही दिवसातच त्याने 100 रुपये कमावले. मग तो आपल्या गावी परत निघाला. पण गावी जाताना रस्त्यात घनदाट जंगल लागत होते. त्या जंगलात डाकू राहत होते. त्या चतुर सुरेशने विचार केला, जर मी असे पैसे नेले तर डाकू मला लुटतील, माझे पैसे हिसकावून घेतील. म्हणून त्याने एक उपाय शोधला. त्याने एक घोडी विकत घेतली आणि काही पैसे तिच्या शेपटीला बांधले आणि तो निघाला. जेव्हा तो जंगलातून चालला होता तेव्हा त्याला डाकूंनी घेरले. डाकू चतुर सुरेशला म्हणाले, चतुर्या, तू शहरात जाऊन गब्बर कमाई केली असेल, चल पैसे काढ. चतुर सुरेश म्हणाला, पैसे आणि माझ्याजवळ मी जे पैसे कमावले त्यातून एक घोडी विकत घेतली. ती खूपच अद्भुत घोडी आहे. ती मला रोज 50 रुपये देते. एवढे म्हणून त्याने घोडीच्या शेपटीला एक काठी मारली आणि काय आश्चर्य, 50 रुपये खाली पडले. डाकूंचा सरदार म्हणाला, चतुर्या, तू ही घोडी केवढ्याला विकत घेतलीस? चतुर सुरेश म्हणाला, का हे विचारत आहात? डाकूंचा सरदार बोलला, आम्हाला तुझे पैसे नको, ही घोडी दे. चतुर सुरेश गंभीर होऊन म्हणाला, नाही, मी नाही देऊ शकत. ही घोडी दिली तर माझी कमाई बंद होईल. सरदार म्हणाला, हे 100 रुपये घे आणि ही घोडी मला दे, नाहीतर घोडीही मिळणार नाही आणि पैसे पण मिळणार नाही. चतुर सुरेशने डाकूंबरोबर जास्त वादविवाद घालणे योग्य समजले नाही. त्याने 100 रुपये घेतले आणि घोडी त्यांना देऊन टाकली आणि तो गावाकडे निघाला. घरी आल्यावर त्याने सारा किस्सा आपल्या बायकोला सांगितला. हे ऐकून बायको म्हणाली, 2-4 दिवसात डाकू येथे येतीलच.
आपल्याला तयार राहिले पाहिजे. डाकूपासून स्वतःला वाचवण्यासाठी चतुर सुरेशने एक योजना तयार केली. दुसऱ्या दिवशी तो सशाची दोन पिल्ले घेऊन आला. त्यातील सशाचे एक पिल्लू बायकोला देऊन म्हणाला, मी रात्री बाहेर कोठडीत बसेल आणि डाकू आले की या सशाच्या पिल्लाला असे म्हणून सोड, जा चतुर सुरेशला बोलावून आण, पुढचं सर्व मी सांभाळून घेईन. इकडे डाकूंचा सरदार घोडी घेऊन आपल्या घरी गेला आणि रात्री अंधारात घोडीला अंगणात उभी करून तिच्या शेपटीला एक काठी मारली आणि चल पैसे दे मला असे म्हणाला. पण घोडी पैसे देणार कुठून? त्याने तिला खूप काठ्या मारल्या. पहिल्यांदा शेपटीला, नंतर कमरेला. शेवटी घोडीने वैतागून लीत केली, पण पैसे काही दिले नाही. सरदारच्या लगेच लक्षात आले की चतुर्याने त्याला फसविले आहे. मग एके रात्री सारे डाकू चतुर सुरेशच्या घरी पोहोचले आणि दरवाजा वाजवला. चतुर सुरेशच्या बायकोने दरवाजा उघडला. डाकूंचा सरदार म्हणाला, कुठे तो चतुरीचा बच्चा? चतुर सुरेशची बायको म्हणाली, ते शेतात गेले आहेत, तुम्ही बसा, मी आत्ता त्यांना बोलावून आणते. एवढे म्हणून तिने सशाचे पिल्लू हातात घेतले आणि दरवाजाबाहेर सोडून दिले आणि बोलली, जा रे तुझ्या मालकाला बोलावून आण. थोड्याच वेळाने डाकूंनी पाहिले की चतुर सुरेश सशाचे पिल्लू हातात घेऊन येत आहे. चतुर सुरेश येताच बोलला, तुम्ही मला बोलावलं म्हणून हा येताच मी लगेच आलो. डाकू रागातच आले होते, पण सशाचे पिल्लू पाहताच त्यांचा राग शांत झाला. डाकूंच्या सरदाराने आश्चर्यचकित होऊन विचारले, हा तुझ्याजवळ कस काय आला? चतुर सुरेश म्हणाला, ही तर याची खासियत आहे. मी जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असलो तरी हा मला बोलावून आणू शकतो. डाकूंचा सरदार म्हणाला, चतुर्या, हा ससा मला दे. मी इकडे तिकडे भटकत असतो आणि माझी बायको टेन्शनमध्ये असते, ती याला पाठवून मला बोलावून घेईन. दुसरा डाकू म्हणाला, चतुर्या, तू आम्हाला धोका दिला आहेस. तू पैसे घेतले पण आम्हाला अशी घोडी दिली ज्या घोडीने आत्तापर्यंत एक पैसाही दिला नाही. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण हा ससा आम्हाला दे. चतुर सुरेश हा नाही नाही म्हटला. मग डाकू जबरदस्तीने हिसकावून त्या सस्याला घेऊन गेले. डाकू निघून गेले. आता पुढे काय करावं चतुर सुरेशने विचार केला. इकडे डाकूंच्या सरदाराने तो ससा आणून आपल्या बायकोला दिला आणि म्हणाला, जेवण तयार झालं की याला पाठव. आणि तो बाहेर जाऊन मित्रांबरोबर गप्पा मारत बसला.
सश्याची वाट बघता बघता मध्यरात्र झाली, पण ससा काही आलाच नाही. मग तो चिडून घरी गेला आणि आपल्या बायकोवर ओरडला. सरदाराची बायको म्हणाली, तुम्ही विनाकारण चिडत आहात. तुम्हाला बोलवण्यासाठी सस्याला पाठवून 10 तास झाले. सरदाराच्या लगेच लक्षात आले की चतुरीने पुन्हा आपल्याला उल्लू बनवलं आहे. ते परत चतुर सुरेशच्या घरी आले. त्यांना बघताच चतुर सुरेश आपल्या बायकोला म्हणाला, यांचे 100 रुपये यांना देऊन टाक. बायको म्हणाली, मी 1 रुपया पण यांना देणार नाही. चतुर सुरेश ओरडून म्हणाला, नाही देणार म्हणजे काय? आणि त्याने कुऱ्हाड उचलून बायकोला मारली. बायको रक्तबंबाळ होऊन खाली पडली आणि हळूहळू तिने तिचे डोळे मिटले. डाकूंना तर धक्काच बसला. ते म्हणाले, चतुर्या, तू हे काय केलंस? चतुर सुरेश बोलला, तुम्ही काळजी करू नका, आमचं हे रोजचंच आहे. आता तिला जिवंत करतो. एवढे बोलून तो आत गेला आणि सारंगी घेऊन आला. जशी त्याने सारंगी वाजवली, त्याची बायको उठून उभी राहिली. चतुर सुरेशने हे नाटक बायकोला अगोदरच समजावून सांगितले होते आणि रक्त दाखवण्यासाठी सेम तसाच रंग तयार केला होता. या नाटकाला डाकूंचा सरदार खरं समजून आश्चर्यचकित झाला आणि तो बोलला, चतुर भैया, ही सारंगी तू मला दे. चतुर सुरेशने द्यायला साफ नकार दिला तर सरदाराने 100 रुपये आणखीन काढून दिले आणि सारंगी घेऊन घरी गेला. घरी पोहोचताच सरदाराचे त्याच्या बायकोबरोबर भांडण झाले. तेव्हा सरदाराने पुढचा मागचा विचार न करता कुऱ्हाड उचलली आणि आपल्या बायकोचे डोकेच उडवले आणि मग सारंगी वाजवू लागला. सारंगी वाजवता वाजवता सारंगीच्या तारा तुटल्या, पण बायकोचे काही डोळे उघडले नाहीत. तो आपले डोके धरून बसला. आपल्या मूर्खपणाबद्दल विचार करता करता त्याचा रागाचा पारा खूपच चढला. सरदार लगेच आपल्या सर्व डाकूंना घेऊन चतुर सुरेशच्या घरी पोहोचला. लगेच त्याने चतुर सुरेशला पकडले आणि पोत्यात भरले आणि पोते बांधून नदीत टाकायला निघाला. रात्रभर चालल्यानंतर सकाळी ते मंदिरात पोहोचले. थोडी दूर नदी होती म्हणून त्यांनी पोट्याला मंदिराबाहेर ठेवले आणि सर्व पूजा करण्यासाठी मंदिरात निघून गेले. ते जाता चतुर सुरेश मोठ्याने ओरडला, मला नाही करायचे, मला नाही करायचे. योगायोगाने तिथे एक मेंढपाळ चालला होता. त्याने आवाज ऐकला तर तो पोत्याजवळ गेला. पोत्यातून चतुर सुरेशला बाहेर काढले आणि विचारले, काय झाले, तुम्हाला पोत्यात का बांधून ठेवण्यात आले आहे?
चतुर सुरेश म्हणाला, राजा माझ्या पाठीमागे हात धुवून पडला आहे की मी त्याच्या मुलीशी लग्न करावं म्हणून, पण मला तिच्याशी लग्न नाही करायचे, कारण राजकुमारी चकणी आहे. म्हणून हे राजाचे लोक जबरदस्तीने पकडून माझं लग्न करण्यासाठी घेऊन जात आहेत. मेंढपाळ म्हणाला, भावा, तू किती नशीबवान आहेस, तुला लग्न करण्यासाठी जबरदस्तीने घेऊन जात आहेत आणि इकडे माझं लग्नच ठरत नाही, कारण मी चकना आहे. तुझ्या जागी मी लग्न करायला तयार आहे. ती चकणी मी चकना, चांगली जोडी जमेल आमची. एवढे म्हणून मेंढपाळ स्वतःच पोट्यात जाऊन बसला. चतुर सुरेशने पोते व्यवस्थित बांधले आणि त्याच्या मेंढ्या घेऊन तो रफू चक्कर झाला. थोड्या वेळाने डाकू तिथे आले. त्यांनी पोते उचलले आणि नदीत फेकले. त्यांना खूप बरं वाटलं. एकदाच या चतुर्याचं काम तमाम केलं असा विचार करत ते चालले असताना रस्त्यात त्यांना समोर चतुर सुरेश दिसला. त्यांना त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. दोन तीनदा स्वतःचे डोळे त्यांनी चोळले, स्वतःला चिमटा काढला, तेव्हा कुठे त्यांना हे खरे वाटले. मग ते चतुर सुरेश जवळ गेले आणि म्हणाले, अरे तू इथं कसा? आम्ही तर तुला नदीत फेकले होते ना, आणि तुझ्याजवळ एवढ्या मेंढ्या आल्या कुठून? चतुर सुरेश म्हणाला, ही नदी खूपच अद्भुत आहे. तुम्ही मला उथळ पाण्यात फेकले, माझ्या हाती मेंढ्या लागल्या, पण जर खोल पाण्यात फेकले असते तर हिरे मोती हाती लागले असते. हिरे मोतींचं नाव ऐकताच सरदाराच्या तोंडाला पाणी सुटले आणि तो म्हणाला, चल आम्हाला सुद्धा तिथे घेऊन चल, आम्हाला सुद्धा हिरे मोती पाहिजेत. चतुर सुरेशला पण हेच हवे होते. तो त्यांना घेऊन नदीवर गेला आणि म्हणाला, जितका वेळ खोल पाण्यात थांबाल तेवढेच हिरे मोती जास्त मिळतील. वाटल्यास तर एक एक दगड गळ्यात बांधा. लोभी माणसे पैशासाठी काहीही करतात, कारण त्यांची मती भ्रष्ट झालेली असते. त्यांनी आपल्या गळ्यात दगड बांधले आणि लाईनमध्ये उभे राहिले. चतुर सुरेशने एका एकाला धक्का देऊन नदीत पाडले. फायनली डाकूपासून त्याला मुक्तता मिळाली. इकडे डाकू आम्हाला वाचवा आम्हाला वाचवा करत नदीत बुडून मेले. मरता मरता ते आपल्या मूर्खपणावर रडत होते. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.